आपले पोट्टे स्टेटस ठेवते, अबकी बार 400 बार. अबे चोट्ट्या, त्या बापाचा कांद्याचा कट्टा 400 पार नाही चालला. ह्या इतका अनपढ गवार पंतप्रधान आपण सत्तेत बसवला. काँग्रेसची सत्ता आली तर तुमच्या गळ्यात मंगळसूत्र नाही ठेवणार. अबे चोट्ट्या, तुही बायको पाय ना, तिचं मंगळसूत्र पाय. आणि इथं रामाची प्राणप्रतिष्ठा होती तर ह्या संट्या एकटाच कॅमेऱ्याच्या समोर. हा, त्याची माय मेली तर टकलं गेलं का त्यांना? मोदीची हार पक्की आहे हे समजून घ्या तुम्ही. आणि आपण अशा ठीक आहे अनपढ गवार पंतप्रधान स्वतः म्हणते माय फकीर हूँ झोला लेके चल दियो. साल्या आम्हाला फकीर करणं फिरव लंग लंग. DAPची बॅग, शेतकऱ्याची खताची बॅग 538 रुपयाची, 540 रुपयाची होती, यांना 1350 रुपयाची बॅग केली. आता कापसाचे भाव ऑस्ट्रेलियाहून कापसाच्या गठाने बोलावले ह्या मोदीनं. का ह्या साल्याले म्हणे, म्हणजे शेतकऱ्याले म्हणलं होतं का महाराष्ट्रात सरकार स्थापन करायचं होतं, राष्ट्रपती राजवट उचलायची होती, तर माणूस सकाळी 6:30 वाजता शपथविधी करते, लंकेले आग लावते आणि 3:30 वाजता राजीनामा देऊन वापस बी आणते. सध्या या दाढीवाल्यानं बंदा देश लुटून खाल्लाय आणि या दाढीवाल्यासोबत यायचे नेते बी एवढे फोकणारे आहे का कल्याण दादाच्या विरोधात जे दानवे साहेब उभे आहे ह्याच तो माणूस होय जेव्हा शेतकऱ्याची तूर कमी भावात चालली होती त्याने एक शब्द वापरला होता का ह्या साल्याले म्हणे, म्हणजे शेतकऱ्याले म्हणलं होतं, ह्या साल्याले जेवढा भाव दिला तेवढा कमी आहे म्हणे. हे शब्द तुम्ही लक्षात ठेवजा आणि येणाऱ्या 13 तारखेला मतदान बरोबर करजा. ज्या शेतकऱ्याले साल्या म्हणून शिवा दिलं, ज्या शेतकऱ्याले ठीक आहे म्हणजे शेतकऱ्याची बाजू तो दाढीवाला तर धरून घेतच नाही आपली, आणि या चकव्याले मतदान डबल करायचं नाही आहे आपल्याले. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत माय एवढंच सांगणार राहीन का ह्या दाढीवाला जो वर्त बसला आहे यानं आपल्या प्रत्येक गोष्टीत कोणालाच नाही सोडलं, शेतकऱ्याला नाही सोडलं, बेरोजगार युवकाला नाही सोडलं. ह्या इतका अनपढ गवार पंतप्रधान आपण सत्तेत बसवला का त्याले अच्छे दिन मध्ये या इथं आमच्या आया बहिणी बसले आहे, यायले रोज सिलेंडरची गरज आहे. 430चं सिलेंडर 1130 नेलं, बमाड पैसे वखरले आपल्याकडून. आणि इलेक्शनचं वर्ष आहे तर झोपकानं साल्यानं किती कमी केले, किती कमी केले, 200 कमी केले. आणि वरून म्हणते म्या का केले, कमी केले. DAPची बॅग, शेतकऱ्याची खताची बॅग 538 रुपयाची, 540 रुपयाची होती, यांना 1350 रुपयाची बॅग केली. आता पुन्हा 2 दिवसाच्या अगोदर खताचे भाव 200 रुपयानं वाढवले. किती रुपयानं वाढवले? 200 रुपयानं. DAPची बॅग 2013-14 ठीक आहे, युरियाची बॅग 150 रुपयाची भेटत होती, ती बॅग 350 नेली. सांगा. मग त्याच्यानंतर आता पुन्हा तुम्हाला सांगतो, यायना पेट्रोल 67 रुपये लिटर होतं, हे सत्तेत आले, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार म्हणे ना. आता त्याची एक मैत्रीण होती, ते गयात कांदे वांगे घाले, डोक्यावर सिलेंडर घे खांद्यावर आणि संसदेसमोर आंदोलन करे. तिले 430चं सिलेंडर महाग वाटत होतं. जर तुम्हाला पुन्हा शेकून घ्यायची नसन गरम फडक्यानं, तर येणाऱ्या निवडणुकीत कल्याण दादा काळे यांच्या नावासमोरचं पंजाचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा. अरे ह्या पंतप्रधानानं एवढा भ्रष्टाचार केला, हे मार आपल्याला हिंदू हिंदू सांगते, म्हणते गायीची पूजा करा. हा जो कोणी गाई घेऊन चालला असेल त्याच्या गाडीला अडवणं, मॉब लिंचिंग केली, त्याला मारलं. पण ह्या बीजेपी सरकारनं ठीक आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड अंतर्गत 250 कोटी रुपये कत्तलखान्याची कंपनी जे फॉरेनमध्ये गाईचं मांस निर्यात करते त्या कंपनीकडून 250 कोटी रुपये यायनं फंड घेतला इलेक्ट्रॉल बॉन्डमधून. यायले लक्षात ठेवजा. ह्या दाढीवाला स्वतःले हिंदू म्हणते, तुम्हाला बयाडात काढते तो, तुम्हाला वारंवार चेक करते तुम्ही बयाड आहे का नाही. त्यानं कोरोनात एक वेळ चेक केलं तुम्हाला का तुम्ही खरंच बयाड आहे का, आणि कोरोना त्यानं पाहिलं का हे बयाड आहे का, तुम्हाला सांगितलं कोरोना जाते सगळ्यांना घरचे लाईट बंद करा आणि दिवे लावा. आपण बयाड बोंग्यानं सगळ्यांनाच दिवे लावले. त्यानं पुन्हा एक वेळ चेक केलं आपल्याला का खरंच बयाड आहे का, एक वेळ पुन्हा चेक करू. महिन्याभरानं तो म्हणते का टाया वाजवा थाया वाजवा, तुम्ही घरचे कणिक भिजवाचे कोपरं फोडले, फोडले का नाही फोडले? अरे फोडले का नाही फोडले? हा, मग तुम्ही विचार करा, तो आपल्याला वारंवार चेक करून राहिला आणि आपण अशा ठीक आहे अनपढ गवार पंतप्रधान स्वतः म्हणते माय फकीर हूँ झोला लेके चल दियो, साले आम्हाला फकीर करणं फिरव लंग लंग. पण येणाऱ्या 13 तारखेले तो फकीर होता त्याला पुन्हा फकीर करायचा आहे, तो फकीर होऊन झोला घेऊनच वापस पळायला पाहिजे. एवढा अहंकारी आहे, एवढा अहंकारी आहे जी का कधी फकीर होता कधी पाहायला भेटलं नसन तर त्याचा पेन 1.5 लाखाचा, चष्मा 3.5 लाखाचा, तो त्याचा जो कोट आहे त्याच्यावर सोनेरी अक्षरानं मोदी मोदी लिहून टाकलं आणि एवढा फेकते. दर महिन्याला टीव्हीवर येते मन की बात मन की बात. अबे साले कुछ तो काम की बात कर, एकही काम की बात तो करत नाही, नुसता मन की बात करून फोकणाऱ्या ताणते. म्हणून 5 वर्षे 5 टर्म खासदार आहे इथं, ज्या माणसाले तुम्ही 5 टर्म निवडून दिलं त्याला विचारा त्या दानवे साहेबाले का तुम्ही 5 टर्म खासदार राहून तुम्ही केलं का? खोट्या केसेस, इच्छा लोकांवर दडपशाही, हा सर्वच जण यायच्या घरचे राजकारणात यायनच ठेका घेतला, मुलगा मुलगी जवाई. मग आपण का सतरंजाच उचलत राहायचं का? विचारा द्यायले प्रश्न, तुम्ही प्रश्न विचारत नाही म्हणून एक तरी खासदारानं, या खासदारानं सोयाबीनचे भाव पडले होते 21ले, माहीत आहे?
मोदी सरकारनं आपलं सोयाबीन डिसेंबर महिन्यापासून तर ऑगस्ट महिन्यापर्यंत 12,000वर गेलं होतं सोयाबीन, 2021-22ची गोष्ट. आता ते सोयाबीन 22,000वर गेलं, आपलं 12,000वर गेलं. तर मोदीनं आपलं सोयाबीन निघाच्या टायमाले जे सोयाबीन भारतात लावायची परवानगी नाही ते जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन 12 लाख टन बोलावलं. किती लाख टन? 12 लाख टन बोलावलं. आणि 12 लाख टन सोयाबीन बोलावल्यावर शेतकऱ्याच्या मालाचे भाव पडले. आता कापसाचे भाव ऑस्ट्रेलियाहून कापसाच्या गटाने बोलावले या मोदीनं. अरे शेतकऱ्याचं कापूस मोठं उत्पादन आहे, आपल्याला 6,000ची भीक देते हे सरकार. किती हजाराची? हा, या भिकेच्या मागं जायचं नाही, मतदान करायचं नाही, नाही पाहिजे तुझी भीक, हे तूच ठेव, त्याच्याच नड्ड्यात कुचकान वापर त्या सालेले. आपलं नुकसान कुठं करते? कापसाची निर्यात बंदी केली, कापसाचे भाव 10,000 पाहिजे होते, आम्ही फेकत नाही तुझ्यासारखे 12,000 न 15 नाही, आम्हाला म्हणून राहिलो का 10 पाहिजे. 10,000 कापसाले भाव भेटले असते, 6,700 हमी भाव आहे आणि माझ्या बापाले भाव भेटून राहिले 6,200 रुपये. मग तुम्ही विचार करा, आपलं एका क्विंटल मागं 4,000चं नुकसान मोदी करत आहे, दाढीवाला करत आहे. किती हजाराचं? 4,000. एकरी 8 क्विंटल कापूस पिकते असं सरासरी पकडू, एका एकरात 32,000 रुपयाचं नुकसान करत आहे. किती हजाराचं? 32. एक वेळेस तूर 12,000वर गेली तर ह्या चोट्यानं इजिप्तवरून तुरीची दाय बोलावली, एवढी बोलावली, एवढी बोलावली तुरीची दाय का ते तुरीची दाय बोलावल्यावर तुरीचे भाव 4,000 आले. नाफेडले म्हणा कास्तकाराच्या तुरी खरेदी करा, तर ते देवेंद्र फडणवीस म्हणते का तुरी खरेदी करायला बारदाना नाही, आणि सिमेंटच्या रस्त्यावर ट्रकनं बारदाना आणून होते साले. तुम्ही विचार करा, सिमेंटच्या रोडवर बारदाना आहे आणि तुरी खरेदी करायला नाफेडपाशी बारदाना नव्हता. इतके हे खोटे बोलते. म्हणून माझं म्हणणं आहे का शेतकऱ्याचा माल घ्यायला आणि ते घुबडं पडलेली टोचलेली तुरीची दाय खपली नाही तर त्या कंट्रोलमध्ये 32 रुपये किलो दिली आहे ना. समजलं का? त्या दिवशी आता भाषणात मोदीची हार पक्की आहे हे समजून घ्या तुम्ही, मोदीची हार पक्की आहे हे समजून घ्या. महाराष्ट्रात एवढ्या सभा नाही, एवढ्या सभा होऊन राहिल्या मोदीच्या का त्याला माहीत आहे महाराष्ट्रात आपल्याला गड्डा बसणार आहे. आता आज नंदुरबारमध्ये सभा झाली, त्या सभेत मोदी म्हणते का आपलं उद्दिष्ट एकच आहे, तुम्ही आमच्यासोबत या. पवार साहेबाले म्हणते आणि मान्य उद्धव ठाकरे साहेबाले म्हणते का तुम्ही आमच्यासोबत या. म्हणजे याच्यावरून मोदीले लक्षात आलं का अबकी बार 400 बार कुछ नाही आहे. आपले पोट्टे स्टेटस ठेवते अबकी बार 400 बार. अबे चोट्ट्या, त्या बापाचा कांद्याचा कट्टा 400 पार नाही चालला, त्या बापाचं सोयाबीन, त्या बापाचं सोयाबीन 4000 पार नाही चाललं.
मग तुम्ही विचार करा, हा PM care नावाचा फंड आणला होता. भ्रष्टाचार कुठं कुठं केला या सरकारनं? PM care नावाचा फंड आणला होता, PM care. त्या PM केअरमध्ये तुमच्या गुगल पे, फोनपेवर एक मेसेज आहे, कोरोनाच्या काळात 500-500 कोटी, टाटानं 500 कोटी दिले, हिरो लोकांना 100 कोटी दिले, 100-100 कोटी, करोडो रुपये जाहीर केले. भारतीय राज्यघटनेच्या कलम 267 नुसार भारताच्या संविधानात एक कलम दिला आहे, आकस्मिक निधी. भारतावर दुष्काळ आला, भूकंप आला, ठीक आहे, भारतात, ठीक आहे, जर युद्ध झालं, पूरग्रस्त परिस्थिती आली तर भारताचे पंतप्रधान तिजोरीत पैसे नसले तर आवाहन करते का आम्हाला मदत करा आणि SBIचा अकाउंट नंबर देते. आता या अकाउंट नंबर दिल्याच्या नंतर भारत सरकार आवाहन करून पैसे मागते. कोरोनाच्या काळात देशावर हलाखीची परिस्थिती होती तर ह्या चोट्यानं काय केलं माहीत आहे का? एक प्रायव्हेट ट्रस्ट फंड तयार केला, PM care fund, आणि तुमच्याकडून करोडो रुपये उखळले आणि मग माहिती अधिकाराअंतर्गत एक अर्ज टाकला. माहिती अधिकाराअंतर्गत अर्ज टाकला तर मोदीनं हात वरत केले, हिशोब देता येत नाही, पैसे तुमचे, पैसे तुमचे आणि तुमच्या पैशाचा हिशोब देता येत नाही म्हणते. मग कुठं गेले पैसे, कुठं खाल्ले पैसे सांगा आम्हाला. मार हिंदू हिंदू करून सांगते आपल्याला. हा तुम्हाला सांगितलं ना, हिंदू खतरे में, हिंदू खतरे में. कायचा हिंदू निव्वळ फोकणाऱ्या सोडते, त्याची माय मेली तर टकलं गेलं का त्यांना? अरे केलं का सांगा. हिंदू रीतिरिवाजानुसार भारतातील चार पीठाचे, चार जे प्रमुख पीठ आहे त्याचे शंकराचार्य म्हणते कोणती पूजा करायची आहे तर पूजा करायच्या वेळेस नवरा बायको असले पाहिजे. घराचं वास्तू करायचं आहे नवरा बायको, भागवत सप्ताह असेल तर नवरा बायको, हा प्राण प्रतिष्ठा करायची आहे तर नवरा बायको, हे ठरलं आहे. आणि इथं रामाची प्राण प्रतिष्ठा होती तर ह्या संट्या एकटाच कॅमेऱ्याच्या समोर. हा अरे काँग्रेसनं का केलं म्हणते, जे चोट्या तू इकून राहिला हे काँग्रेसनं केलं. जेवढे बीजेपीचे नेते प्रश्न विचारते ना का केलं, तर ज्या शाळेत तुम्ही शिकले ते काँग्रेसनं केलं, त्या शाळा काँग्रेसनं बांधल्या. आणि ज्या शाळेत मतदानाला जाणार आहे त्या काँग्रेसनंच बांधल्या. ज्या शाळेत तुम्ही अबे शौचालयात मतदानाला गेले असते का मग? शाळा जर काँग्रेसनं बांधल्या नसत्या तर? म्हणून काँग्रेस इस्रो ह्या झेंडी घेऊन जाते चंद्रयानाच्या दिवशी, एवढं पनोती आहे तिथं चंद्रयानाच्या दिवशी राहिले सायंटिस्ट बोलायचे ह्या समोर झेंडी घेऊन. त्याच्यानंतर इस्रो कोणा बनवली तर इस्रो काँग्रेसनं बनवली. भारताचं क्षेपणास्त्र मिसाईल बनवते DRDO नावाची company, Indian Oil Corporation, Bharat Petroleum, DRDO, ठीक आहे, IIT, IIM हे सगळे काँग्रेसच्या काळात बनलेलं आहे. अशा किती लिस्ट सांगू तुम्हाला. आणि म्हणते काँग्रेस तुम्ही का केलं हे सांगा 10 वर्षात.
कारण तुम्ही सत्तेत होते, तुम्ही शेतकऱ्याला न्याय दिला का? उपद्व्यापी कारभार केला. अरे शेतकरी विरोधी 3 कायदे या सरकारनं केले आणि ते 3 कायदे मोडून काढासाठी आमच्या देशातल्या शेतकऱ्याला दिल्लीला आंदोलन करा लागलं. त्याच्यावर पाण्याचे फवारे, अश्रुधुराच्या नळकांड्या, पाकिस्तानच्या बॉर्डरवर जेवढे बॅरिगेट्स नाही तेवढे बॅरिगेट्स लावले आणि 700 शेतकरी शहीद झाले या देशाचे. या शेतकऱ्याचा बदला घ्यायचा असाल तर येणाऱ्या 13 तारखेला कल्याणदादा काळे यांच्या नावासमोरचं पंजा या चिन्हावरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा. त्या शेतकऱ्याचा बदला घ्यायचा आहे आपल्याला, हे लक्षात घ्या. आता निवडणुकीच्या अगोदर हमी भावासाठी शेतकऱ्यांना आंदोलन केलं, त्याच्यावर बंदुकीच्या ठीक आहे रबराच्या गोळ्या, अश्रुधुराच्या नळकांड्या मारल्या का नाही मारल्या तुम्हीच पाहिलं ना. म्हणून हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं नाही आहे. आता भरती होती, भरती 75,000ची, या भरतीत तलाठी, ग्रामसेवक, क्लर्क शेतकऱ्याचे पोरं अभ्यास करते. हा, यायले एका पोराले 8-8 फॉर्म भरता येते, याची फी 1000 रुपये ठेवली. मी एवढ्या वेळा रिक्वेस्ट केली बीजेपीच्या नेत्याले का हे फी कमी करा. या देशात कलेक्टर 100 रुपयात होते आणि तलाठी वाचायचं तर 1000 रुपये भरा लागते. सांगा कोणाला न्याय मागायला जायचं? म्हणून बेरोजगार पोरांना लक्षात घ्या का आपल्याला हे कुठं कुठं नाडवून राहिले. ठीक आहे. त्याच्यानंतर राम मंदिराचं उद्घाटन 22 तारखेला केलं आणि 2 दिवसाच्या अगोदर मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन सेंटर गव्हर्नमेंटने एक GR काढला का 10वीच्या ट्युशना बंद, म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळा बरोबर नाही आणि ट्युशना बंद, आपले पोट्टे लंग लंग फिरले पाहिजे साले. अशी व्यवस्था हे सरकार करत आहे, तुम्ही समजून घ्या. म्हणून ठीक आहे. त्याच्यानंतर का म्हणे त्या दिवशी भाषणात नरेंद्र मोदी, मंगळसूत्र, काँग्रेसची सत्ता आली तर तुमच्या गळ्यात मंगळसूत्र नाही ठेवणार. अबे चोट्या तुही बायको पाय ना, तिचं मंगळसूत्र पाय, दुसऱ्याच्या बायकोचं मंगळसूत्र कायले पाहून राहिला? अरे आमच्या बायकोचं का करत आम्ही पाहून घेईन. अन ज्यानं बायका टाकल्या, ज्यानं लेकरं पैदा नाही केले, ते आम्हाला सांगन का जी त्याला का कळण महागाईचे चटके? आम्हाला विचार सिलेंडरचे भाव किती आहे, आम्हाला घ्या लागते. ह्या इथं माझ्या आया बहिणी बसून आहे, यायले ह्या तिघाडी सरकारनं अर्धी तिकीट दिली, अर्धी ST महामंडळाची तिकीट अर्धी. ह्या भावाच्या घरी रोज चक्रा मारणार आहे का? आणि भावजाई उभी तरी ठेवते का त्याले गेल्यावर? 100 रुपयाचं पोतीरं फेकून मारते दिवाळीला गेल्यावर. त्याले गरज कायची आहे तर त्याले सिलेंडर अर्ध्या किमतीत पाहिजे, ते नाही दिलं. ST महामंडळाची तिकीट घ्या अर्ध्या किमतीत. म्हणजे गरजेचं काय आहे हे देऊन का राहिले? आणि म्हणून जर तुम्हाला शेकून घ्यायची नसन, चांगली गरम फडक्यान शेकवली मोदीनं आपली 10 वर्ष, आणि हे तुम्हाला माहीत आहे मलाही माहीत आहे. अकाउंटवर मिनिमम बॅलन्स लावलं, 1000 रुपये अकाउंटवर नसन तर 250 रुपये रपकन काटून घेते. 5 वेळा ATM मधून पैसे काढले का, 6व्यांदा काढले का 30 रुपये काटते, काटते का नाही? हा, BSNL सारखी कंपनी बंद केली ह्या सरकारनं, BSNL.
अरे या मोदी सरकारनं उद्योगपत्याचं 10,34,000 करोड रुपयाचं कर्ज माफ केलं, पण शेतकऱ्याचं 1.5 लाख कोटी कर्ज माफ करायला पैसे नाही आहे, माफ नाही केलं. पण मनमोहन सिंग काँग्रेसचं सरकार होतं, मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते, तेव्हा 72,000 करोड रुपयाची कर्जमाफी 2009 केली. मी आता या एरियात फिरून राहिलो, इथं मला डाळिंबाचे बगीचे दिसले, केळीचे बगीचे दिसले, ठीक आहे, द्राक्षाचे बगीचे दिसले. हे जे फळबाग लागवड योजना आहे, हे स्कीम कोणा चालू केली असेल तर आदरणीय पवार साहेबांनी केली. आणि त्याच्यावर ड्रीप आणि तुमच्या शेतात जे स्प्रिंकलर आहे हे जे सबसिडीत भेटते, ह्या सबसिडी कोणा चालू केली तर पवार साहेबांनी केली. आणि पहिले जे सबसिडी भेटते तर आता 1,20,000चं जर एका एकराचं ड्रीप इरिगेशन होत असन तर पहिले अर्धे पैसे भरा लागे 50%. आता म्हणते 1,20,000 भर चोट्ट्या आणि सँक्शन झाल्यावर तुझ्या अकाउंटवर येईन, आणि जर सँक्शन नाही झालं तर उरावर घेऊन बस, आणि नसन तर पैसे भेटणार नाही. अशी व्यवस्था या सरकारनं केली आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून माय म्हणणं एवढंच आहे का तुम्ही मग काही होत नाही याचा पक्ष फोड, त्याचा पक्ष फोड, काही होत नाही, सरकार स्थापन करणं होत नाही तर हे सरकार पाड आणि सुरत मार्ग गुवाहाटीले ने, ठीक आहे, सुरत मार्ग गुवाहाटीले ने. मग एक पक्ष फोडला, दुसरा पक्ष फोडला, मग आता येऊन जाऊन पवार साहेबावर हे स्टेटमेंट करत आहे. कायच्यासाठी? तर एकमेव जादूगार आहे या राजकारणाचा. कारण हे त्याला माहित आहे का हे पवार साहेबच करू शकते का इंडिया अलायन्सले जर 10-15 जागा कमी पडल्या तर सरकार स्थापन करायचा दावा पवार साहेब करू शकते आणि पवार साहेबच जादुई आकड्याचा खेळ भरू शकते. म्हणून मग पवार साहेब त्याला माहित आहे का महाराष्ट्रात सरकार स्थापन करायचं होतं, राष्ट्रपती राजवट उचलायची होती, तर माणूस सकाळी 6:30 वाजता शपथविधी करते, लंकेले आग लावते आणि 3:30 वाजता राजीनामा देऊन वापस बी आणते. हे एकच माणूस करू शकते. म्हणून एवढं लक्षात ठेवा, महाराष्ट्रात गुजरातच्या 2000 मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली, पण महाराष्ट्राचा कांदा निर्यात करत नाही म्हणते. महाराष्ट्रातला 1,76,000 कोटीचा सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट नेला, 1.5 लाख कोट्याले रोजगार भेटला असता महाराष्ट्रातल्या. टाटा एअरबसचा प्रोजेक्ट नेला, आमच्या गडचिरोलीचे वाघ हत्ती नेले, संभाजीनगरचे वाघ नेले, सगळेच ते तू लुटून. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत एवढं लक्षात ठेवा, दुधाचे भाव पाडले 34 वरून 24 रुपयावर आणले, शेतकऱ्याला परवडून नाही राहिलं. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही 13 तारखेला जे मतदान होईल प्रत्येकानं जबाबदारी घ्या आणि जास्तीत जास्त मतानं कल्याणदादा काळे यांच्या पंजा या चिन्हासमोरचं बटन दाबून, ठीक आहे, 3 लाखाची लीड असली पाहिजे. किती किती लाखाची मतदान करान का नाही? हात वर करा सगळ्यांना. शाबास. इकडं महिला कंपनी सिलेंडर पाहिजे का? हा, हात वर करा.
शाबाश. मी आवाज देतो, मी आवाज देतो, तो आवाज त्या दाढीवाल्यापर्यंत गेला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हात वर दोन. भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.